एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त वडेगाव येथे ठिकठिकाणी करण्यात आले ध्वजारोहण. दिनांक एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त तिरोडा तालुक्यातील ग्राम वडेगाव येथे सकाळी नऊ वाजता दरम्यान ठिकठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यामध्ये वडेगाव ग्रामपंचायत येथे गावचे सरपंच श्री शामरावजी बिसेन यांच्या हस्ते ग्रामपंचायतचे सचिव तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद हायस्कूल वडेगाव येथे मुख्याध्यापक श्री ठाकरे सर, सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पार पडले. प्राथमिक आरोग्य केंद्र वडेगाव येथे जन आरोग्य समितीचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य सौ तुमेश्वरीताई बघेले, जन आरोग्य समितीचे सदस्य तथा पंचायत समिती तिरोड्याचे सभापती श्री तेजरामजी चव्हाण, जन आरोग्य समितीचे सर्व सदस्य सौ कुंताताई पटले, शामरावजी बिसेन, बिहारीलालजी रहांगडाले, भरतजी गुरव, रामप्रकाशजी पटले, चंदनाताई वालदे, दीपालीताई टेंभेकर, वंदनाताई कावडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमितजी गणवीर, वैद्यकीय अधिकारी doctor Divya Jaitwar, A N M K V Landge, P O Kumari Kalyani Kishor Nandeshwar, कनिष्ठ सहाय्यक राहुल नागरे, वाहन चालक चंद्रशेखर पटले, परिचर राकेश बिसेन, श्री उमाशंकरजी लिल्लारे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण पार पडले. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले यांनी कळविली.